कुठं गेलेत आज मॅच बघायला? संपली असेल आता मॅच. का बारा वाजेपर्यंत आहे मॅच?
हाय, श्री स्वामी समर्थ. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. कमेंट करायचे आहे. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. कमेंट करत चला. लाईक पण करा लाईव्हला. हाय. झाले का जेवण? सगळ्यांचे जेवण झाले का? मॅच चालू असेल आज. मॅचेसमुळं आज कोणीच येईना लाईव्हला फिरकायला. नाहीतर पावसामुळे लाईट नसावी. फोन चार्जिंग नसन झालेला. लाईक करा लाईव्हला. कमेंट करा. काय चालू आहे? हाय. मी बाय नाही बोलली. बाय आणि हायमध्ये भरपूर फरक पडतो. नवीन असेल तर सबस्क्राईब करा लाईव्हला. कमेंट करत चला. Hi, how are you?
हाय, झाले का जेवण? कमेंट करत चला सगळ्यांनी. लाईव्हवर स्वागत आहे. काय चालू आहे तुमचे सगळ्यांचे? मजेत आहात का तुम्ही? कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर. आपण आज निवांत असल्यामुळे आज झोप पण झाली दुपारी, त्यामुळे परत लाईव्ह चालू केली आहे. थोड्या वेळ थोड्या वेळच घेऊया, नंतर बंद करून टाकूयात.